कौंडण्यपूरच्या रुक्मिणी मातेचा पालखी जंगी स्वागत. खासदार बळवंत वानखडे व काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांचं आयोजन. यशोमती ठाकूर यांनी रुक्मिणी मातेची पालखी वाहली खांद्यावर. महाराष्ट्रातील 431 वर्षाची परंपरा असलेली एकमेव अशी विदर्भाची पुरातन राजधानी व माता रुक्मिणीचे माहेरघर असलेले श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीची पालखी आषाढी एकादशी करिता पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. यावेळी माता रुक्मिणीच्या पालखीचे अमरावती शहरात 4 दिवसानंतर आगमन झाले. अमरावती शहरातील बियाणी चौकात काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर व खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीने पालखीचा जंगी स्वागत करण्यात आलंय. यावेळी सीमेवर लढणाऱ्या सैनिक व सैनिकांच्या परिवाराचा सत्कार करण्यात आला. 33 दिवसांच्या पायी प्रवास करून पालखी आषाढी एकादशीला पोहोचणार पंढरपूरला. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. यासोबतच पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, मनपा आयुक्त सचिन कलंत्री सह अमरावतीकर उपस्थित होते.